नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी मात्र मानिनीच्या बोलण्यामुळे खुश असते आणि ती आनंदामध्येच आपल्या रूममध्ये येते. तेव्हा मात्र ते जे ग्रीटिंग कार्ड तिला भेटलेलं असतं ते आता ती खोलून बघते आणि त्यानंतर मात्र के वरनं अनेक अशा कवितांची नावं असतात, त्यामुळे आता ती खुश होते आणि ती म्हणते म्हणजे जीवाच्या ऑफिसमधल्या टीमने हे दिलेलं आहे. आणि आई म्हणतात ते अगदीच बरोबर आहे, जे आपलं असतं ते बरोबर आपल्यापर्यंत पोहोचतंच, त्यामुळे काळजी करायचं काहीच का-, कारण नाही असं म्हणत ती आता ते ग्रीटिंग आपल्या जवळ घेते आणि खूपच खुश होते. दुसरीकडे मात्र आता रात्री काव्या झोपलेली असते आणि अचानक मात्र तिच्यावर एक अज्ञात व्यक्ती हल्ला करतो आणि तो मात्र उशीने तिचं तोंड दाबून धरतो. इकडे काव्या मात्र खूप प्रयत्न करते परंतु ती त्याचा प्रतिकार करू शकत नाही. अनेक त्रास झाल्यामुळे आता ती मात्र सहन न झाल्याने जोरातच ती त्या चोराच्या लात मारते. त्यामुळे आता तो चोर कोसळतो आणि त्याच्या लक्षात येतं की इथे नंदिनी नाही आणि काव्या आहे. तो चोर दुसरा तिसरा कोणी नसून दीपक असतो आणि दीपक मात्र आता पुन्हा एकदा ती आरडाओरडा करते म्हणून पुन्हा तिला पकडतो. त्यानंतर चाकू वगैरे पण दाखवतो, पण मात्र इकडे आता काव्या काही शांत बसत नाही. ती पार्थच्या नावाने खूपच आरडाओरडा करते, जोरात पार्थला आवाज देऊ लागते आणि तिच्या आवाजाने मात्र आता पार्थ सुद्धा धावत येतो आणि आता काव्यावर हल्ला होतोय हे बघून मात्र आता पार्थ खूप चवताळतो आणि तो त्या व्यक्तीच्या मागे धावू लागतो आणि आता दीपक सुद्धा घाबरतो की तो पकडला गेलेला आहे. पार्थ मात्र त्याच्या चेहऱ्यावरचा रुमाल काढण्याचा प्रयत्न करत असतो. त्यांच्या आवाजाने मात्र जीवा आणि नंदिनी सुद्धा खाली पळत येतात आणि जीवा सुद्धा बघतो कोणीतरी पार्थ बरोबर आहे, त्यामुळे आता जीवा सुद्धा त्या व्यक्तीच्या मागे धावतो आणि आता दीपक प्रचंड घाबरतो, त्यामुळे दीपक पळायला लागतो. पार्थ आणि जीवा दोघेही त्याचा पाठलाग करतात परंतु तो बाईकवरनं निघून जातो. इकडे मात्र काव्या खूप घाबरलेली असते. नंदिनी म्हणते मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते, परंतु ती म्हणते तू कुठे जाऊ नको ताई, तू मला सोडून इथेच उभी राहा. इतक्यात मात्र पार्थ आतमध्ये येतो आणि तो पळून गेला असं सांगतो. तर तेवढ्यात मात्र आता नंदिनी म्हणते पण असं कसं घरामध्ये कोणी शिरतं. दुसरीकडे आता जीवाही चिडलेला असतो आणि तो म्हणू लागतो की आत्ताच मी सिक्युरिटीला काढून आलेलो आहे. आणि आता पार्थ म्हणतो उद्यापासून सिक्युरिटी अजून वाढवायला हवी आणि घरात कसं काय कोण घुसलं असं त्यांचा संताप सुरू असतो दोन्ही भावांचा. इतक्यात मात्र आता पार्थ म्हणतो मी पोलीस कंप्लेंट करतो, परंतु इकडे मात्र आता काव्या नकार देते, नको घरच्यांना पण सांगायला नको, उगाच त्रास नको त्यांना काही, जाऊ द्या आपण हा विषय इथेच थांबूया. परंतु ती सांगत असते घडलेला प्रकार की तो माणूस माझं उशीने तोंड दाबत होता, चाकूने हल्ला पण करत होता, असं का करत होता माहीत नाही. आणि हे ऐकून मात्र आता जीवा अजूनच चवताळतो आणि जेव्हा ती म्हणत असते मला असं वाटत होतं की मरण माझ्या समोर आहे, तेव्हा आता जीवा जोरात ओरडतो इथे मरणाच्या भाषा करायची गरज नाही. आणि तेव्हा मात्र आता सगळ्यांचे चेहरा बघितल्यावर जीवा पुन्हा भानावर येतो आणि त्याच्या मनातील काळजी काव्याला कळत असते. त्यानंतर मात्र नंदिनी म्हणते तू घाबरू नको, आता तू माझ्यासोबत आज रूममध्ये झोपायला चल. नंदिनी मात्र तिला आपल्यासोबत घेऊन जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे रम्या नंदिनीला म्हणत असते तू तुझ्या बहिणीला फार प्रोटेक्ट करत असते ना, बघ मी तिच्या नाकाखालनं कसा तिचा नवरा घेऊन जाते. तेव्हा मात्र नंदिनी हसून तिला म्हणते, नंदिनी नेहमीच बोलून दाखवत नाही, करून दाखवते. हे ऐकल्यावर मात्र आता रम्या पुरतीच शांत बसते. दुसरीकडे मात्र आता काव्या जीवाला भेटते रूममध्ये येऊन, तेव्हा ती म्हणते, तुझं मस्त चाललं आहे, माझी ताई तुझ्याबरोबर खुश आहे, तू सुद्धा माझ्या ताईसोबत खुश आहे. काल रात्री जो जीवा पाहिला तो खरा होता की आज या ताईबरोबर माझ्या फोटोमध्ये आहे तो जीवा खरा आहे? तेव्हा आता जीवा तिला म्हणतो, या रूमचं, आमच्या फ्रेमचं किंवा आमच्या संसाराचं काय करायचं ते मी बघतो, तू तुझा संसार सांभाळ, असं म्हणून आता जीवा पुन्हा एकदा काव्याला दुखावतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.